साधा प्रश्न विचारायचा आहे हे सरकार देशाचं सरकार आहे का मोदीच सरकार आहे मोदी सरकार म्हणजे काय एका व्यक्तीच सरकार असतं का मग ते योजना कुणाच्या मोदीच्या का भारत सरकारच्या मग शब्द का आला तुमचा मोदी सरकार का आणलेलं आहे तुम्ही तुम्ही घेऊन आलाय की नाही हा मग काय शब्द आणलाय तुम्ही मोदी सरकार भारत सरकार आज गावामध्ये आपला संकल्प विकसित भारत अशा स्वरूपाचा अभियान घेऊन हा रथ आलेला आहे या रथाच्या संदर्भातले आणि ह्या पोहोचवत असणाऱ्या काही गोष्टींच्या मधले प्रश्न त्याचे कोऑर्डिनेटर असणारे या रथ इथं गावात घेऊन येणारे काही अधिकारी आहेत त्यांच्या सोबत आपण थोडस बोलूयात फोटो झालेले आहेत तुमच्या सगळ्यांचे फोटो झाले असतील तर माझी विनंती आहे कुणाकडे जायचं सा? तुम्ही सांगा ग्रामसेवक साहेब कुणाकडे जायचं साहेब तुमचं नाव काय आहे अजित वागडे अच्छा तुम्ही हा रथ घेऊन आलेला आहात काय संकल्पना आहे याच्या मागची यामधून एकच आहे जी आतापर्यंत उज्ज्वल योजना म्हणून तयार झालेली आहे ती गव्हर्नमेंट कडनं कमी सबसिडी मिळून जे एच पी गॅस जे गॅस मिळालेले आहेत त्यांना आता पोचलेले मला ते लाभार्थी पण असणार आहेत आपल्या तुमच्या गावामध्ये लाभार्थी आहेत तसंच जे योजना गव्हर्नमेंटने दिलेल्या आहेत की फक्त एक साधा प्रश्न विचारायचा आहे हे सरकार देशाचं सरकार आहे का मोदीच सरकार आहे मग जर देशाचं सरकार असेल तर तुम्ही घेऊन आलेल्या रथामध्ये मोदी सरकारच्या आम्ही असा शब्द का लिहिलेला आहे हे देशाचं सरकार आहे का मोदीचं सरकार आहे हे मोदी सरकार आपल्या मोदी सरकार म्हणजे काय एका व्यक्तीचं सरकार असतं का मग एकाच व्यक्तीचं सरकार ज्या वेळेला नसतं त्यावेळेला तुम्ही या शब्दांमध्ये बोर्डामध्ये मोदी सरकार असा शब्द का लिहिलेला आहे आपल्या पंतप्रधान आहेत ते मोदी मग एकट्या पद्धतीचं सरकार का नाही मी काय म्हणणं आहे त्यांनी ज्या योजना सगळ्या दिलेल्या त्या पूर्णपणे जे खाली लाभार्थी आहेत त्यांच्या बरोबर मग त्या योजना कुणाच्या मोदीच्या का भारत सरकारच्या मग शब्द का आलाय तुमचा मोदी सरकार का आहे तुम्ही तुम्ही घेऊन आलाय की नाही हरत हा मग का शब्द आणलाय तुम्ही मोदी सरकार भारत सरकार असं का वापरले गेलेलं नाहीये सरकार आणि त्यासोबतच हा सेल्फीचा पॉईंट जो आहे त्या ठिकाणी भारत सरकारच्या अनुषंगाने असणाऱ्या कुठल्या गोष्टी आहेत इथं तिरंगाच्या अनुषंगाने असताना तिरंगा नावाची गोष्ट नाहीये भाजपच्या झेंड्यासारखे व्हिडिओ का दिसत आहेत का दिसतायत ते या इकडे इकडे या तर या बघा हा जरा बाजावला ताई हे जे दिसतंय हा तिरंगा आहे हा रंग तिरंग्याचा आहे का भाजपचा आहे नाही कलरचं काही नाही आहे कलर, कलर कशाच्या अनुषंगाने तुम्हाला हा कलर कुणी सुचवला प्रत्येक याचा काही कलरचा असं कुठं काही इश्यू नाही आहे आपल्याला आपल्याला फक्त काय आहे यामध्ये मोदी साहेबांचं जे काय आहे मोदी साहेबांचं आहे का भारत सरकारचा आहे मग मोदी साहेबांचं म्हणजे काय आता जे तुम्ही पंतप्रधानाचे मला सांगा तुम्ही पंतप्रधान नावाच्या भारत राष्ट्राच्याच अधिकारी आहात का मोदी नावाच्या एका व्यक्तीच्या आहात मग भारत सरकारचे असताना हे शब्द असे का लिहिलेत त्याच कारण मला पाहिजे का लिहिलेलं आहे तुम्ही आणि तुम्ही आमच्या गावात घेऊन आला इथे आम्ही प्रश्न विचारणं आणि तुम्ही उत्तर देणं यासाठी बांधील आहात तुम्ही मग इथं भारत सरकारच्या ऐवजी मोदी सरकार का लिहिलेलं आहे या ठिकाणी भारताचा एक झेंडा दिसतोय का साथीनो तुम्हाला एक झेंडा दिसतोय कुठं एक तरी झेंडा आहे का इथं जिल्हा नाही कुठेही दे माझ्या गावात आलेला आहे ह्या योजना फक्त तुमच्या गावात पूर्ण लाभार्थ्यांना मिळाल्या काय लाभार्थ्यांना मिळाले मला सांगा गॅस ची किंमत चार वर्षापूर्वी पाच वर्षाची किती रुपये होती किती रुपये होती तीनशे पासष्ट रुपये आज किती आहे आज किती आहे सर तुम्ही ही योजना घेऊन आलेला आहात का आम्ही तुमच्या चारशे रुपयाचा गॅस हजार रुपये केलाय हे सांगायचं कुणी सांगा आमच्या गावाला सांगा आमच्या गावाला उज्ज्वल योजना म्हणून योजना आपल्याला लाभार्थ नाही हे गॅस वापरता येत नाही असं पहिले आबा मला सांगा चारशे रुपयाचा गॅस होता चारशे रुपयाचा गॅस आता हजार रुपये झाला आणि मग कुठल्या तोंडाला घेऊन आल्या ती घाईला मग कुठल्या तोंडाला आलेल्या आहेत त्या आमच्या गावात आम्ही हे केलेलं आहे आमच्या प्रश्नाची उत्तर दिल्याशिवाय गॅस पुढे हे जाणार नाही पुढं तुम्ही आम्हाला दिवसभर तुमच्या अधिकाऱ्यांना बोलवा तुमच्या राज्याच्या अधिकाऱ्यांना बोलवा तोपर्यंत आमच्या गावात हलवायचा नाही काय गावकऱ्यां जोपर्यंत या प्रश्नांची उत्तरं देत नाहीत चारशे रुपयाचा गॅस हे हजार रुपये करतात आमच्या गावात येऊन सांगतात की आम्ही काय केलं अशा एवढ्या एवढ्या गॅस दिले जोपर्यंत हे सांभणार नाही अजून काय केले तुम्ही म्हटलात आरोग्याची योजना काय केलं आरोग्याच्या बाबतीमध्ये के आपल्याला आता काळजी आहे ते दोन लाखापर्यंत तुम्हाला त्यामध्ये बरीच जे आजार आहेत ते मोफत दिले जाणार आहे त्यानंतर जो आयुष्यमान कार्ड आहे त्यामध्ये पाच लाखापर्यंत तुम्हाला लाभ आहे त्याचा आता भरपूर दिवस झाले आता पण ही योजना पुन्हा कुणाची कुणाची मग का मोदी सरकार आहे जोपर्यंत ते काढत नाही त्याचं योग्य उत्तर देत नाही तोपर्यंत ते तर लावायचं नाही आमच्या गावात नवर पुढं जायचं नाही त्यांचा फोन होऊन दे पण जोपर्यंत पण समजून घ्या आमच्या गावामध्ये जर अशा स्वरूपातलं हे प्रेझेंटेशन होत असेल हा खर्च कुणाचा आहे या एका स्क्रीन साठी दिवसाला जवळ जवळ पंचवीस हजार रुपये खर्च केला जातो एक गाडी दिवसभर फिरवायची त्या गाडीमध्ये असणारा ड्रायव्हर त्याच्यासोबत असणारे अधिकारी यांच्या खर्चाचं काय हा सगळा खर्च कुणाच्या खिशातला आहे आमच्या खिशातला आहे मग आमच्या खिशातनं जर तुम्ही हे जाहिरातबाजी करत असाल तिथं मोदी सरकार लिहिलंय तिथं कुठल्याही स्वरूपामध्ये भारत सरकार लिहिलंय का मग भारत सरकारची गोष्ट स्वतःच्या नावानं खपवायला त्याच्या का बापाची प्रॉपर्टी आहे का हे समजून घ्यायचं आमच्या गावात येणाऱ्या प्रत्येक या अधिकाऱ्यांना असे प्रश्न विचारून सोडून द्यायचंय त्यांचा फोन लवकर संपू दे आणि मला सांगा मी जेवढं काही बोलतोय ते चुकीचं आहे का चारशे रुपयाचा गॅस हजार रुपयाला आम्हाला विकायला लागला आणि सांगा लागला आम्ही दहा करोड लोकांना उजवला गॅस दिलं कशासाठी दिलं सहाशे सहाशे रुपयानं दहा करोड लोकांचं किती रुपये झालं एवढा पैसा सगळ्यात गेला कुठं घालवला कुठं सर या इकडं या इथं या पुढे या तुम्ही या शाळेच्या बाबतीमध्ये पण काहीतरी योजना लिहिल्यात वीस हजार शाळा महाराष्ट्रातल्या बंद करायला निघाले तुमचं सरकार काय उत्तर द्याल वीस हजार शाळा बंद करायला लागल्यात महाराष्ट्रातली ज्या शाळा या दहाच्या आतल्या पटातल्या आहेत त्या वीस हजार शाळा बंद करायचं चाललंय तुम्ही काय उत्तर द्याल अधिकारी म्हणून बंद करायचं लागले कुठं नाही कुठं नाही कुठं सर काय मी मनाचं सांगायला लावले का मला काय माहित नाही सर वीस पटातल्या आतल्या एकूण वीस हजार शाळा महाराष्ट्रातल्या बंद करण्याचं चालू आहे कसले अधिकारी आहात तुम्ही अधिकारी आहात तुम्ही भाजपचा प्रचार करायला आलाय का मग का लिहिलंय मोदी सरकार या इकडे इकडे हजार जरा या महाराष्ट्राला लोकांना तुमचं तोंड पण दिसू दे आणि काम पण महाराष्ट्राचं दिसू दे सरकारचं काम दिसू दे दिलेलं नाही तुम्ही उत्तर का लिहिलंय मोदी सरकार त्यांचं आता ज्या योजना त्यांनी स्वतः तयार केली त्यांनी कुणी बापाची प्रॉपर्टी त्यांची प्रॉपर्टी मग का आले मोदी सरकार महाराष्ट्र सरकार का नाही भारत सरकार का नाही <laughs> किती लोकांना घर मिळाले आमच्या गावातल्या पक्की घर लाभार्थी आहेत त्यांना लाभार्थ्यांना मिळालंच असाल असं काय नाही कि बाबा बरेच जर लाभार्थी तुमच्या आहेत त्यांना आहे असं नाही की कुणाला मिळालेलंच नाही मला तुम्ही ह्या प्रश्नाचं उत्तर दिल्याशिवाय गावात जाणार नाही हे का तरी तुम्ही समोर काढायचं येतील बोलवा अधिकाऱ्यांना बोलून घ्या किती वेळा येतील तुमच्या अधिकारी ठीक आहे आहे म्हटलं बोला चालेल आज माझ्या गावामध्ये या स्वरूपातला हा रथ आलाय ज्या रथाचा खर्च माझ्या किशातल्या माझ्या गावच्या लोकांच्या किशातन जाणार आहे आबा हे इंजिन चालू आहे डिझेल पटा लागलंय कुणाच्या कशातला आहे सरकारच्या नाही तुझ्या खिशातला आहे तुझ्या किशातला पैसे जायला लागल्यात हे बंद करायला घेतस हे जाळायचं नाही सर हे बंद करा नाहीच घेण जायची बंद करायचं या स्वरूपात हा पैसा गोळा केला जातोय आमच्या किशातला काढला जातोय आणि भाजपचा जा प्रचार केला जातोय मोदी सरकारची हमी म्हणून दाखवलं जात आहे कसली हमी आहे चारशे रुपयाचा गॅस विकला जातोय हजार रुपयांना आणि सांगितलं जातंय की आम्ही दहा करोड लोकांच्या पर्यंत गॅस पोहोचवलाय हे सगळं थांबवलं पाहिजे ज्या ज्या गावात हा रथ येतोय त्या त्या गावातल्या प्रत्येक अधिकाऱ्याला हा प्रश्न विचारला गेला पाहिजे मी जोपर्यंत हे शब्दाचं योग्य उत्तर देत नाहीत तोपर्यंत हा गावात माझ्या रथ सोडणार नाही आहे एवढे आश्वासन देतोय